नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 12 जून 2024 बुधवारला पर्व 11/1 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रासाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रा संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता TV कॉर्नरसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता 2x3 कम्प्युटर टेबलसाठी राहील, सहावा एक विजेता कूलर 3 फूटसाठी राहील, सातवा एक विजेता 2.5 फूटसाठी राहील, आठवा एक विजेता टोस्टरसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 12 जून 2024 रोज बुधवारला पर्व 11/1 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रामध्ये एकूण 8 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रा संपन्न करणार आहोत कुमारी शीतल मांडवकर यांच्या हस्ते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आजच्या ड्रामधील सर्वात पहिला विजेता TV table TV कॉर्नरसाठी राहील. TV कॉर्नरसाठी पहिला विजेता सविता संजय नेहारे, मारेगाव आणि ग्राहक क्रमांक आहे 30474.
दुसरा एक विजेता राहील 4x6 बेडसाठी. आजच्या ड्रामधील दुसरा विजेता 4x6 बेडसाठी देवानंद भास्कर दाळे, ग्राहक क्रमांक आहे 33937, मारेगाव रोड. जोरदार टाळ्या होऊ द्या याच्यासाठी. तिसरा एक विजेता राहील 3x6 बेडसाठी. आजच्या ड्रामधील तिसरा विजेता 3x6 बेडसाठी अनिल अमोल भैस, ग्राहक क्रमांक आहे 31977, खाती चौक, वणी. जोरदार टाळ्या. चौथा एक विजेता राहील टीव्ही टेबल काच यासाठी. चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. आजच्या ड्रातील चौथा विजेता टी टेबल काचसाठी मित्यांक कडूकर, ग्राहक क्रमांक आहे 33940, मारेगाव रोड. पाचवा एक विजेता राहील 2x3 computer टेबलसाठी.
आजच्या ड्रातील पाचवा विजेता हा कम्प्युटर टेबल 2 बाय 3साठी सौ अर्चना कुळमेथे, ग्राहक क्रमांक आहे 30128, मुक्काम फत्तापूर, खांबाडा पोस्ट. ग्राहक क्रमांक व्यवस्थित पहा. सहावा एक विजेता 3 फूट कूलरसाठी राहील. आजच्या ड्रातील सहावा विजेता 3 फूट कूलरसाठी अर्पिता कानतोडे, 31859, चंद्रपूर. सातव्या क्रमांकावर आहे कूलर 2.5 फूटसाठी एक विजेता. आजच्या ड्रातील सातव्या क्रमांकावर 3 फूट 2.5 फूट कूलरसाठी विजेता आहे सविता रमेश ताटे, ग्राहक क्रमांक आहे 31636, मुक्काम केगाव, बोरांडा. जोरदार टाळ्या होऊन द्या. आठवा एक विजेता हा टोस्टरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर टोस्टरसाठी ग्राहक आहे सोनाली राजू भेदुरकर, ग्राहक क्रमांक आहे 32587, बोधेनगर, चिखलगाव.
जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक 12 जून 2024 बुधवारला पर्व 11/1 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रामध्ये एकूण 8 ग्राहक विजेते झाले असून विजेत्या झालेल्या सर्व ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज भाऊ उपस्थित नसल्यामुळे हा जो ड्रा संपन्न होत आहे तो माझ्या हस्ते झालेला आहे आणि यात काही त्रुटी झाल्या असत्या तर मला क्षमा करा. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.